बघा, एक रक्कम चक्रवाढ व्याजाने 6 वर्षात दुप्पट होते, तर तीच रक्कम 8 पट किती वर्षात होईल? प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा, मी तुमच्या सेवेसाठी माऊलीच्या कृपेनं नेहमीच तत्पर असतो. हा प्रश्न सोडवण्यासाठी एक साधी आणि सोपी क्लुप्ती इथं आपल्याला अवलंबायची. कशी सर? इथं वर्ष मांडायचं लेकरांनो, लक्ष द्या. इथं मांडायचं वर्ष, इथं पट, ह्या गोष्टी दोन लक्षात घ्या. रक्कम, एक रक्कम चक्रवाढ व्याजाने 6 वर्षात दुप्पट होते, म्हणजे वर्षाच्या ठिकाणी 6, पटीच्या ठिकाणी 2. आता तीच रक्कम 8 पट किती, 8 पट होण्यासाठी किती वर्ष लागतील किंवा 8 पट किती वर्षात होईल, हा प्रश्न सोडवत असताना हे जे 8 आहेत लेकरांनो, या 8चं इथं हे 8 लक्षात घ्या, 8चं मूळ घात स्वरूपात लेखन करा. जसं की 2चा घन म्हणजे 8 किंवा 2चा घात 3 म्हणजे 8. मग हे जे घाताच्या ठिकाणी असलेले 3 आहेत, हे 3 आणि हे 6 यांचा फक्त गुणाकार करा. याचा अर्थ 6 गुणिला 3 18 वर्ष हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा महत्त्वपूर्ण प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून मी निमित्त लेकरांनो माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही.
आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न याच्यासाठी ग्रुपमध्ये अभ्यासतो की गणित हा विषय सोपा बनावा, गणिताची भीती उरू नये. लक्षात अभ्यासलेले हे सगळे प्रश्न तुमच्या काळजीपोटी अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी झालं पाहिजे. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती उरत नाही, आत्मविश्वास वाढतो आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनता. हा अनुभव गेल्या कित्येक दिवसांपासून आम्ही अनुभवतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरत नाही. ओके. दाम दुप्पट तिप्पट चौपट ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.